जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.
आजचा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासातला एक काळाकुट्ट असा दिवस. अजित दादा पवार आज सकाळी विमानाने बारामती येथे जात असताना या विमानाचा अपघात झाला आणि या अपघातात त्यांचं दुःखद असं निधन झालं. खरं तर ही बातमी ऐकली आणि ही बातमी ऐकल्यानंतर पायाखालची जमीनच सरकली. खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस ही बातमी ऐकली तर प्रार्थना हीच होती की अजितदादा सुखरूप असावेत, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं आणि त्याप्रमाणे आज अजितदादांचा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा पर्व अजितदादाच्या रूपाने आज त्यांचा अंत झाला. मी प्रामाणिकपणे सांगेन, खरं तर मी अजितदादांचा फार मोठा किंवा आंधळा असं समर्थक अजिबात नाही, पण मागच्या काही काळात विशेषतः महायुतीत आल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर ज्या तळमळीनं काम केलं आणि त्यातल्या त्यात लाडकी बहीण या योजनेसाठी आणि प्रशासनावर त्यांचा कडक असा वचक, दादांकडे माझा बघण्याचा दृष्टिकोनच चेंज झाला. सुरुवातीला फडणवीसांनी दादांना सोबत का घेतलं असा प्रश्न विचारणार देखील मीच, पण आज वाटतं दादासारखा धडाडीचा नेता महायुतीत किंवा युतीत असणं अत्यंत आवश्यक होतं.
आपण काय बोलावं, कसं बोलावं. मगाशी सक्षणा बोलत होती, मी सुप्रियाला म्हणलं अरे साहेब नसताना असं बोलणं ठीक आहे, पण साहेब असताना ही लांब पुढे चालली म्हणलं. पण जे म्हणले ती मला सक्षणा म्हणते लोकांना असंच आवडते. अगं म्हणलं सगळ्यांना नाही आवडत, इथं बसणाऱ्यांना आवडतं, त्यांना वेगळंच आवडतं. त्याच्यामुळं थोडंसं आपण आपली भारतीय संस्कृती, आपली परंपरा, महिला आहे, थोडंसं तारतम्य आपण ठेवलं पाहिजे, थोडंसं तारतम्य आपण ठेवलं पाहिजे. ठीक आहे, ग्रामीण भागामध्ये ते आवडतं, त्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही, पण आज देशाचे पंतप्रधान आहेत, आम्ही त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पण आज देशाचे पंतप्रधान आहेत, आम्ही त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही.
विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, महाराष्ट्राने यापूर्वीही अनेक दिग्गज असे नेते जे सामान्य लोकांतून आलेले होते आणि लोकांच्या काम करणारे नेते अशी जनभावना होती, असे अनेक दिग्गज नेते अकाली गमावलेत आणि आज त्या यादीमध्ये अजितदादांचं देखील नाव जोडले गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज अशी एक पोकळी निर्माण झालेली आहे की जी कधीच भरून निघणार नाहीये. दादांना सकाळी सकाळी सर्वांना धक्का द्यायची जुनी सवय होती, पण आजचा धक्का हा कधीही न सावरणारा असा धक्का. पहाटे 6 वाजता लोकांना भेटणारा, फाईल्सचा निपटारा करणारा आणि शब्दाचा पक्का असा हा नेता शांत झाला. एक अतिशय कुशल असा प्रशासक, स्पष्ट वक्ता होला हो म्हणणार, नाहीला नाही म्हणणार, काम होणार असेल तरच हो म्हणेल, नसेल होणार तर अजिबात होणार नाही, तुमची फाईल फेकून देईल असा नेता. कठोर निर्णय घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता होती, हे दादांचं वैशिष्ट्य. बारामतीच्या ज्या मातीने त्यांना घडवलं त्याच मातीच्या सेवेसाठी धावपळ करताना आज त्यांना हे वीरमरणच म्हणावं लागेल ते आलं. त्यांच्या जाण्याने एक उमदे आणि करारी असं नेतृत्व हरलेलं आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव, हीच आपल्या पूर्ण परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, माणुसकीचा एक साधा नियम असतो की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूवर किमान त्या दिवशी तरी राजकारण करू नये. पण दुर्दैवाने महाराष्ट्रात असे काही वाचाळवीर आहेत की ज्यांना हे कळत नाही. आणि आज ज्यावेळेस संपूर्ण देश, संपूर्ण राज्य शोकमग्न आहे, त्यावेळेस संजय राऊत यांनी असं विधान केलं की ते म्हणतात, सत्ताधारी नेत्यांनी यातून शिकवण घ्यावी आणि सत्तेसाठी जास्त धावपळ करू नये.
उसे एक सबक लेनी चाहिए नेताओं ने, खास करके जो सत्ता में बैठे हैं। राजनीति में इतनी भागदौड़ भी अच्छी नहीं है कि सब कुछ चाहिए, सब कुछ जीतना है। कुछ चुनाव होते हैं वो कार्यकर्ताओं के ऊपर छोड़ देना चाहिए, चाहे जिला परिषद हो, चाहे नगर पंचायत हो, चाहे महानगर पालिका हो। आजकल ऐसा हो गया है महाराष्ट्र में, जो एक होड़ लगी है चुनाव जीतने की, आपस में ही, सरकार में ही, उससे जो भागम भाग चल रही है सभी नेताओं की, उसका ये नतीजा है।
राऊत साहेब, तुमचं हे विधान आहे ना खरं तर तुमच्या वैचारिक दारिद्र्याचं दर्शन आहे. तुम्ही नुकतेच आजारी होतात आणि या अशा मोठ्या अशा कॅन्सर सारख्या आजारातून तुम्ही बाहेर पडलात. त्यावेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनीच तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली होती, तुम्हाला लवकर त्यातून बाहेर निघावे अशी त्यांची इच्छा होती. पण दादांच्या मृत्यूवर आज तुमची जी राजकीय मळमळ या चहा बिस्कुट या मीडिया समोर जी निघालेली ती अत्यंत दुर्दैवी आहे. अहो, दादांच्या स्वभावातच ते घर बसणाऱ्यापैकी नव्हते, ते जनतेत मिसळणारे नेते होते. काम करणं हा त्यांचा स्वभाव असतो. ते तुमच्या नेत्यांसारखा घरात बसून राहत नाही. जनतेने हा फरक पाहिलेला आहे आणि या फरकामुळेच जनतेने विधानसभेला अजितदादांना भरभरून मतं दिली होती आणि तुम्हाला घरी बसवलेलं होतं. आणि केवळ नेतेच नाही तर आज सोशल मीडियावर काही लोक ज्यावेळेस लाईव्ह न्यूज चालू होती तर त्याखाली हसण्याचे इमोजी टाकत होते. 70,000 कोटी रुपये कुठे गेले त्याचा हिशोब मागत होते. आणि यालाच मढ्यावरचं लोणी खाणारी विकृत अशी मानसिकता म्हणतात. हे लोक गिधाडांनाही लाजवतील अशी लोक आहेत. महाराष्ट्र टाइम्स सारख्या या न्यूज पोर्टलने बघा कसा हरामखोरपणा केलेला आहे.
या मीडिया हाऊसने किंवा संजय राऊतांसारख्या राजकीय प्रवक्त्यांनी किमान मृत्यूचं गांभीर्य तरी राखायला हवं ना. जर तुमची वैचारिक दिवाळखोरी या पद्धतीची असेल की एखादा व्यक्ती मृत पावला आणि तुम्ही त्याच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला TRP मिळायला अशी इच्छा करताय, तर तुम्हाला शिव्याच मिळायला पाहिजेत. आणि राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याने यांना अशा शिव्या घातलेल्या आहेत, आपण स्वतः ऐका.
हॅलो.
का?
हां, बोला ना सर.
साहेब नमस्कार, सलाम वालेकुम.
नमस्कार.
मी मोहसिन शेख बोलतोय, प्रदेश कार्याध्यक्ष, सोशल मीडिया, राष्ट्रवादी काँग्रेस.
नाही. हो, ती जी बातमी आहे ना, त्याच्यात कॅश उल्लेख नव्हता सांगितला, बदलतो.
हां, तो कोण आहे मादरचोद पण लावणारा?
नाही नाही नाही.
काय नाही नाही नाही, तुम्हाला अक्कल नावाचा प्रकार आहे का यार?
अशा वेळेस ना,
झळासारखं वागताय तुम्ही नाही त्यावेळेस.
नाही नाही नाही, ती बरोबर नाही आहे हेडिंग.
अरे काय नाही नाही नाही, तुम्हाला अक्कल नावाचा प्रकार आहे का? ही काय संपत्ती काढायची वेळ आहे का आता? तुमच्या आईची गाण तुमच्या मादरचोद.
नाही नाही, तसं करू नका.
तुम्हाला कसे गोळे लावतो बघा आता थोड्या वेळात. हां, इथं ना तुमच्या.
मृत्यूवरही राजकीय टोमणे मारणे ही तर खरोखरच मानसिक दिवाळखोरी. आजचा दिवस खरं तर राजकारणाचा दिवसच नाही, एका मोठ्या नेत्याला सन्मानाने निरोप देण्याचा आहे. किमान इतकी सहनशीलता, इतकी जरी सहनशीलता तुमच्याकडे नसेल ना, तर स्वतःला माणूस घेऊन घेण्याच्या तुम्ही लायकीचे आहे की नाही स्वतःच विचार करा. शेवटी काय मित्रांनो, तर अजितदादांचा जनसंपर्क दांडगा होता. कार्यकर्त्यांसाठी ते केवळ एक नेते नाही तर एक आधार होते, आपल्या घरातला एक व्यक्ती होते. आणि संजय राऊतांसारख्या बाष्प तोंडाच्या लोकांमुळे ना दादांचं नेतृत्व काही कमी होत नाही. त्यांच्या निधनाने आज महाराष्ट्रातला एक वाघ शांत झालेला आहे. आज मी अजितदादांच्या परिवाराच्या आणि त्यांच्या तमाम समर्थकांच्या दुःखात सहभागी आहे. राजकारण होत राहील, येत राहील, जात राहील, पण माणुसकी जिवंत राहणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ही जी घाण वाढत चाललेली आहे ती साफ करण्याची आता वेळ आलेली आहे आणि यावर मला आपला आवाज उचलणं अपेक्षित आहे. त्यासाठी कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा, या लोकांना लाजा वाटेल असं त्यांच्या ट्विटवर, फीडवर शेअर करा. आजच्या या कठीण काळात आपण सर्वांनी दादाच्या कुटुंबाला आणि त्यांच्या समर्थकांना ताकद देणं गरजेचं आहे आणि तीच ताकद आज देण्याची मी आपल्याला विनंती करतो. तेव्हा मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.